Nandurbar येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जिल्हा महानगर प्रमुख संपर्क कार्यालयाचे उद्घाटन आज विधान परिषदेचे आमदार आमश्या पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. Nandurbar शहरातील महाराष्ट्र व्यायामशाळेजवळील व्यापारी संकुलनामध्ये कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. आगामी लोकसभा, विधानसभा व नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी तसेच प्रचाराच्या अनुषंगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी, शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख इम्तियाज युनुस पटेल, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख अरुण आप्पा चौधरी, सहसंपर्क प्रमुख दीपक गवते, शिवसेनेचे युवा जिल्हा प्रमुख अर्जुन तात्या मराठे, युवती सेना राज्य सहसचिव मालती वळवी, शहर प्रमुख राजधर माळी, भक्तवत्सल सोनार, छोटू चौधरी, संजय चौधरी आणि पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आनंद या गोष्टीचे आहे का आमच्या Nandurbar जिल्ह्यामध्ये शिवसेना कार्यालयाचे उद्घाटन झालं आहे. पुढचे जे निवडणूक आहे त्या निवडणूकसाठी ते लोकसभा असेल, नगरपालिकाचे निवडणूक असेल, त्याच्यासाठी कार्यालयाचे फार गरज असते आणि त्या कार्यालयामध्ये बसून लोकांचे कामे जे बी असेल ते चांगले कामे करण्यासाठी हा मुख्य हा कार्यालय पाहिजे, जिल्ह्याचे ठिकाण आहे. आणि म्हणून आज अरुणाप्पा असेल, दीपकांना असेल आणि सर्व पदाधिकारीने बसून आज या कार्यालयाच्या कायदेशीर उद्घाटन केलं आहे.